काय ए बी अधिक सी, याची उघड कशी होईल? या ए ने काय करावं लागतं आपल्याला? दोघींना गुणाचे. काय होईल मग? ए गुणेला बी अधिक ए गुणेला सी. मग जसं आपण या फॉर्म्युल्यावर इकडे आलो, मला सांगा याच्यावरून इकडे जाऊ शकत का? समजून घ्या, व्यवस्थित समजून घ्या. जसं ए गुणेला बी अधिक ए गुणेला सी, म्हणजे याचं रूपांतर आपण याच्यात फोड केली, मग याची फोड आपण याच्यात देऊ शकतो का? जसं की जसं दिलं असतं ए गुणेला बी अधिक ए गुणेला सी, याला आपण असं लिहू शकत नाही मग ए गुणेला बी अधिक सी. काय करू शकतो मग आपण याला असं सुद्धा लिहू शकतो. आणि बघा मग कोणत्या ठिकाणी ए, जसं ए दोघींमध्ये सारखा आलेला तसा याच्यामध्ये ए कोणामध्ये सारखा आलेला आहे. बस ते जर तुम्हाला समजलं तर या प्रकारचे प्रश्न तुमचे आरामात सुटतील म्हणजे सुटतील. प्रश्न काय पाहते, पाचशे साठ गुणेला एकशे पंच्याहत्तर अधिक चारशे चाळीस गुणेला एकशे पंच्याहत्तर. काय आहे? पाचशे साठ गुणेला एकशे पंच्याहत्तर अधिक चारशे साठ गुणेला एकशे पंच्याहत्तर. ज्याही किमती या प्रश्नामध्ये दिल्या, या दिलेला काहीतरी विचार करून विनाकारण तुम्हाला यांचा गुणाकार आणि त्यांची बेरीज करायला लावणं हा हेतू परीक्षा घेणाऱ्याचा नाहीये. त्याचा हेतू वेगळाच काहीतरी, त्याचा हेतू हा आहे की हा प्रश्न जो आहे तुमचा basic नॉलेज, या मी ज्या काही शिकवतो तुम्हाला शॉर्ट ट्रिक नाहीये, या पूर्णतः basic मेथड्स आहे कशाच्या गुणाकाराच्या. गुणाकार फक्त एवढाच नाहीये की पंच्याऐंशी गुणेला पाच केले म्हणजे पाच पाच पंचवीसशे, पाच आठशाला दोन, आठ पंचेचाळीस दोन बेचाळीस, हा गुणाकार म्हणजे तुमचा गुणाकार नाहीच आहे. पहिली गोष्ट तर गुणाकाराचे जवळपास तीन ते चार वेगळे फॉर्म्युले, त्याला समजून घेणं मुळात एक वेगळी कन्सेप्ट आहे. म्हणून आपल्या बॅच मध्ये आपण काय करतो, डिटेलमध्ये गुणाकार घेतो, जेणेकरून तुम्हाला हा सर्व गुणाकार नियमितपणे जे पेपरात विचारले जात आहे ते तुम्हाला समजलं पाहिजे. गुणाकार तर सगळ्याच क्लासमध्ये शिकवला जातो. मग हा की मित्रांनो बसले तुम्ही करा आठ नऊ सात सहा गुणेला पंधरा करा, हा गुणाकार प्रत्येक क्लासमध्ये होतो. पण तुम्हाला कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये तुम्ही आज तयारी करताय, आज या गुणाकारात आणि या गुणाकारामध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे. म्हणून परीक्षेच्या दृष्टीने आपल्याला हा गुणाकार येणं सर्वात महत्वाचं आहे. म्हणून कधीही आता या गुणाकारामध्ये काय सांगितलं होतं तुम्हाला, पहा, जसं की हा बी गुणेला हा ए अधिक हा काय आहे सी गुणेला काय आपला हा परत ए. आता एक फोड काय झाली ते आपली पहा, ए बी अधिक सी म्हणजे काय ए गुणेला बी अधिक बी गुणेला आपल्या अधिक सी गुणेला ए, या प्रकारची फोड आहे ना. मग याला कसं लिहू शकतो बरं आपण, दोघींमधून सारखा बाहेर कोण निघेल एकशे पंच्याहत्तर, कोण बाहेर निघेल दोघींमधून पण एकशे पंच्याहत्तर आपला बाहेर निघेल, एकशे पंच्याहत्तर एकटा लिहिला एकशे पंच्याहत्तर, आणि आत काय येईल मग पाचशे साठ अधिक चारशे चाळीस, आत काय येईल तुमचा पाचशे साठ अधिक चारशे चाळीस आणि एकशे काय येईल मग पहा एकशे पंच्याहत्तर गुणेला यांची बेरीज किती शून्य तसा सहा चार दहाशे शून्य आठला एक पाच आणि पाच दहा, किती झाले हे एक हजार गुणेला एकशे पंच्याहत्तर, उत्तर काय तुमचं सतरा पाच हजार, एक लाख पंच्याहत्तर हजार हे काय असेल तुमचं उत्तर.